काय घरामध्ये असं मोकळं वातावरण असेल की हां, मी हे बिनधास्त सांगेन की बा चल, माझी चूक झाली आणि आई मला माफ करेल, ते जर काय फिलिंग असेल ना, तर ते कुठेतरी इझी पडून जातं नात्याला हलकं फुलकं ठेवायला आणि मुलांना एक कम्फर्टेबल वातावरण घरामध्येच मिळायला. आत्ताच्या काळामध्ये ना या मुलांना जेव्हा आपल्या काळात तसं, I think तू खूप लहान आहेस अजून, पण <laughs> माझ्या काळामध्ये असं होतं की आपण सतत आई 7 वाजता घरी यायचो, आई वडील असायचे, आई वडील पण ठराविक वेळेला घरी यायचे आणि सोशल मीडिया किंवा टेक्नॉलॉजी किंवा TV ही बरीचशी माध्यमं नव्हती, त्यामुळे त्यावेळेस वेळ असायचा आणि गप्पा व्हायच्या.
कधी कधी ती बोलायची की थोडा बदलना है क्या, you acting like this, थोडा अलग. And sometime I used to message my director की तिला सांगायची की आईला सांग ना दुसऱ्या रूममध्ये जायला, मला माझं स्वतःचं करायचं आहे.
आपलं मराठीवर तुमच्या दोघींचंही स्वागत आहे.
<laughs> Thank you.
सर्वप्रथम सोनाली, काय सांगशील आम्हाला, हा चित्रपट स्वतः प्रोड्यूस करायचं हे कधी ठरवलंस आणि का ठरवलंस?
काय आहे ना, मी जेव्हा ॲक्टिंग करत होते मध्ये थोडासा ब्रेक घेतलेला, ऑफकोर्स आई पण आलेलं होतं तेव्हा, त्यामुळे ब्रेक घेतलेला होता. पण सतत असं वाटत होतं की काहीतरी करावं, काहीतरी वेगळं करावं ॲक्टिंग व्यतिरिक्त. आणि मग असं स्वप्न होतं की कधीतरी आपणही प्रोड्यूस करूया, आपणही एक निर्मिती करूया छान गोष्टींची. तर तेव्हा मी शोधायला सुरुवात केली स्क्रिप्ट्स की कोणाकोणाला भेटले लेखकांना, आणि मग चालू होतं ते. आणि मग कोविडच्या दरम्यान प्रियांका तन्वर, ते संपतानाच कोविड, मला त्यांनी ही स्क्रिप्ट पाठवली आणि विचारलं की तुला ही करायला आवडेल का मला सांग, ॲज अन ॲक्टर. तेव्हा त्यांनाही माहिती नव्हतं की मी अशा प्रोड्युसर म्हणून शोधते फिल्म्स. आणि मी ती वाचली कथा आणि मला प्रचंड भावली ती, कारण मी जेव्हा ती सुरुवात केली वाचायला आणि by the end of it माझ्या अशा डोळ्यातनं घळाघळा पाणी व्हायला लागलं, इतकी ती माझ्या मनाला टच झाली फिल्म. आणि मी त्यांना म्हटलं की हो, मला आवडेल ही करायला. तर त्या म्हणाल्या ठीक आहे, आमची बोलणी चालू आहेत काही फायनान्सर्सची आणि वगैरे वगैरे. तर मी त्याला म्हटलं की मला आवडेल ही फिल्म प्रोड्यूस करायला, कारण मला असं वाटलं की ज्या फिल्मशी मी कनेक्ट होतीये आणि एक वेगळा विषय आहे, कारण असा मॉडर्न पद्धतीने, म्हणजे मॉडर्न पद्धतीने नाही पण एक आई मुलीची कथा ह्या आजच्या जगातली मला असं वाटत नाही मराठीमध्ये अजूनपर्यंत आली आहे. तर त्यामुळे मला असं वाटलं की ही निर्मितीसाठी हा सब्जेक्ट मला चांगला वाटतोय. तर त्यामुळे ठीक आहे, आपण बघूया अजून कोणी आहे का, so we can do a co producer thing. पण ते शेवटी हो झालं नाही. आणि मग मी विचार केला माझ्या मिस्टरांच्या मदतीने की आपणच ही फिल्म प्रोड्यूस करूया. सो अशा पद्धतीने फिल्म ती तिला सुरुवात झाली, तो प्रवास सुरू झाला. आणि मग अर्थात बरेच जण म्हणतात की लेकीला लॉन्च करते लेकीला, तर मी लेकीला लॉन्च करत नाही आहे. ओघाओघानेच असं झालं की त्यांचं असं म्हणणं होतं की मला असं वाटतं की ह्यामध्ये तुझ्या मुलीचा रोल तुझ्याच मुलीने करावा, कारण त्यांचं वय पण मिळतं जुळतं होतं आणि त्यांना असा विश्वास होता, कारण त्यांनी आम्हाला बघितलेलं होतं, तर त्यांचा असा विश्वास होता की मला तिच्यामध्ये काहीतरी स्पार्क जाणवतं आणि तुमची केमिस्ट्री मला खूप आवडते, जी मी सोशल मीडियावर जनरली बघते. आणि मग तिला आम्ही विचारलं की बा तुला आवडेल का करायला, आणि तिला तर इन्क्लिनेशन होतंच त्या त्या दिशेने. सो मग ऑफकोर्स वर्कशॉप झाली आणि आता फिल्म समोर आलेली आहे सगळ्यांना बघायला.
नक्कीच. सोनाली, जसं she is like 16 now, 15, 16, at this age तिला तू लॉन्च केलेलं आहे, डेफिनेटली कुठंतरी एक जबाबदारी, आईवडील म्हणून जबाबदारी आहे, पण एक म्हणजे तिचा करिअर प्रॉस्पेक्टिव्हनी किंवा पॉईंट ऑफ व्ह्यूने तिला तू लॉन्च केलेलं आहेस याच्यामध्ये, तर ते किती तुला चॅलेंजिंग वाटतं किंवा किती वेगळ्या पद्धतीने तुला त्याकडे बघतेस?
हो. ती ह्या फिल्ममधनं पदार्पण करते आहे आणि मला माहिती आहे की बऱ्याच वेळेला ना तुम्ही जेव्हा तुमच्या आईवडिलांच्या पावलावर पाऊल ठेवता तेव्हा तर थोडंसं दडपण असतं त्यांच्यावरही सुद्धा की अरे यार, आणि ह्या वयामध्ये जेव्हा काही टीका येतात किंवा प्रशंसा होते त्यांना ती कशी रिॲक्ट करेल ह्याचं मला अजून थोडंसं चिंता आहे. पण I think की तिला ती समज आहे आणि ज्या पद्धतीने तिला आत्तापर्यंत आम्ही वाढवत आलेलो आहोत त्याच्यामध्ये सांगितलं आहे की खचून जायचं नसतं, टीकाही चांगलीच असते आपल्याला ग्रो होण्यासाठी. तर त्यामुळे ते एक दडपण आहे की बा तिला ते कसं झेपणार आहे आणि ह्यानंतर पुढे जे काम येईल ते तिने कितपत करावं, कारण शिक्षणही तितकंच इम्पॉर्टंट आहे. तर त्यामुळे तिने ते सोडून न देता, म्हणजे असं मी म्हणत नाही की तिने त्याच्यामध्ये कमाल करावी शिक्षणामध्ये आणि डॉक्टर इंजिनियर वगैरे असंच, पण ती एक कमिटमेंट आहे. तू सुरुवात केली शिक्षण घ्यायला, ते पूर्ण करण्याची जबाबदारी तुझी आहे. मग ते शिक्षण असो किंवा तुझ्या आयुष्यातली कुठची गोष्ट असो, ती पूर्ण केली पाहिजे. ती एक कमिटमेंट आहे, कन्सिस्टन्सी आहे. त्यामुळे आता हे जेव्हा पिक्चरचं सुरू होतं आहे तेव्हा ऑफर्स आल्या तर विचारपूर्वक आपल्या आधीच्या गोष्टींना मागे न टाकता त्या सांभाळून करणार असशील तर ते करावं तिने आणि कुठेतरी लेवल हेडेड आणि ग्राउंडेड राहावं, हंबल राहावं, एवढीच अपेक्षा आहे.
नक्की. सनया, आम्हाला तू सांग, जेव्हा तुला आईने सांगितलं की हा हा चित्रपट तू करायचा आहेस आणि टायटल रोल आहे त्याच्यात तुझा, तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती आणि बॅक ऑफ the mind काय चाललं होतं?
पहिले तर आईने सांगितलेलं की एक पिक्चर आला आहे, सो I ठीक आहे, आता सुरू करूया. पण मग तिने सांगितलेलं की हे टायटल रोल आहे, माय लेक, तू लेक आहेस. तर खूप कन्फ्यूज होते, कारण असं कसं, म्हणजे कोणी विचारलं असं की सनाला टायटल रोल करू दे, एकही पिक्चर नाही केलं आहे तिने, सो who would think की तिला एक टायटल रोल द्यावा. पण मग आईने सांगितलं की she is playing my mother, तर थोडंसं कम्फर्टेबल व्हायला लागली मी, कारण ॲक्टिंग पण थोडी अजून बेटर होईल, कारण she'll be playing my mother. पण खूप नर्वस होती, एक्सायटेड पण होती आणि कन्फ्यूज पण होती. खूप रिॲक्शन होते. <laughs> थोडी नर्वस पण होती, कारण सेटवर I don't know how mom will act with me, कारण ती माझी आई पण आहे. सो I was scared की मध्ये मध्ये तिचं चालू असेल की नो, काय खातेस, काय पितेस, असं नको ॲक्ट करू, तसं नको ॲक्ट करू. पण तसं तिने काय नाही केलं. She was very professional. मध्ये मध्ये तिचे व्हायची की नो, काय खातीयस, पण ॲक्टिंगबद्दल she didn't tell me much. कधी कधी ती बोलायची की थोडा बदलना है क्या, you acting like this, थोडा अलग. And sometime I used to message my director की तिला सांगायची की आईला सांग ना दुसऱ्या रूममध्ये जायला, मला माझं स्वतःचं करायचं आहे. पण ती खूप कॉपरेटिव्ह होती आणि खूप डिफरंट इमोशन्स होते.
I would like to know की आईबरोबरचं तुझं नातं कसं आहे? मोरओव्हर बाबांबरोबर एक फ्रेंडलीनेस जास्त असतो, सिक्रेट्स आपण त्यांच्याबरोबर शेअर करतो. आईबरोबर तुझं नातं कसं आहे त्या बाबतीत थोडंसं आम्हाला सांग.
आईला तर I consider my best friend. मी तिला सगळं सांगते. आमचं रात्री एक फॅमिली टाईम असतो, ज्याच्यात मी तिला सगळं जे पण दिवसात घडलं आहे, जे पण आता मला वाटतं आहे काय, आज काय झालं, फ्रेंड्सबरोबर काय झालं, मी तिला सांगते. तिची ॲडवाईस घेते, ती मला मदत करते. And I know she'll never judge me, कारण ऑब्विसली ती माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि एव्हरी बेस्ट फ्रेंडमध्ये कधी कधी भांडणं असतात, तेच बॉन्ड अजून चांगलं करतं. Like fights make you you know more closer to each other. पण हां, she is my best friend and I love.
ओ.
नक्की. सोनालीताई, तिने आत्ता जसं सांगितलं डिनर टेबलवर असल्यावर संवाद होतात. आता कम्युनिकेशन गॅप खूप वाढलेला आहे आणि मोरओव्हर तो इफेक्ट करतो आहे पॅरेंटिंगवर. तर ह्याच्यावर तुझं काय दृष्टिकोन आहे किंवा तू कसं बघतेस या सगळ्याकडं?
हे मान्य आहे मला आणि हे माझ्याही बाबतीत कधीतरी मध्यंतरी जेव्हा मी खूप कामात बिझी होते तेव्हा घडलेलं होतं. आणि तेव्हा खूप असं वाटायचं की यार यार आज बोललेच नाही आहे, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, सकाळी जातोय, रात्री शूटिंगवरून येतो तेव्हा ती झोपलेली आहे. आणि अशी खूप अशी असं वाटायचं बापरे खूप दिवस झाले की काय, महिना झाला की काय. पण हा संवाद नुसतं वाटून I think त्याच्यासाठी आपण प्रयत्नही केले पाहिजेत. कारण आत्ताच्या काळामध्ये ना या मुलांना जेव्हा आपल्या काळात तसं I think तू खूप लहान आहेस अजून, पण <laughs> माझ्या काळामध्ये असं होतं की आपण सतत आई 7 वाजता घरी यायचो, आई वडील असायचे, आई वडील पण ठराविक वेळेला घरी यायचे. आणि सोशल मीडिया किंवा टेक्नॉलॉजी किंवा TV ही बरीचशी माध्यमं नव्हती, त्यामुळे त्यावेळेस वेळ असायचा आणि गप्पा व्हायच्या आणि बोलणं व्हायचं, मुळात भेटणं व्हायचं. पण आता तसं न झाल्यामुळे जर काही त्या मुलांना प्रॉब्लेम्स आहेत आणि त्यांना कुठेतरी मोकळं व्हायचं असेल तर ते होणं तुमच्याकडे होणं हे कधीही चांगलं आहे. आणि म्हणून तो आम्ही कंटिन्युअस प्रयत्न केला की काहीही झालं तरी आयदर माझा नवरा किंवा मी, आम्ही अवेलेबल असतो की आपण तिच्याबरोबर वेळ घालवला पाहिजे, तिच्याशी बोललं पाहिजे. आणि मग ते फोनवर असेल तरी चालेल, पण मग तू आज काय केलंस, काय नाही, हे घडलं का, ते घडलं, आणि ती मोकळीक त्यांना मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांना कुठच्या वाईट मार्गाचा आधार घ्यावा लागणार नाही त्या डिप्रेशन किंवा त्या प्रॉब्लेम्सना सॉल्व्ह करायला. किंवा काही मित्रमंडळी असतील कदाचित जी कदाचित चुकीच्या मार्गाला ऑलरेडी पोचलेली असतील, मग अशा वेळेस अशा गोष्टींना आपण जास्त अट्रॅक्ट करतो.
जेव्हा आपण प्रॉब्लेम्समधनं चाललेलो असतो तेव्हा प्रॉब्लेम्स जास्त अट्रॅक्ट होत जातात, बरोबर.
खरं.
सो त्याकरता जर काय घरामध्ये असं मोकळं वातावरण असेल की हां मी हे बिनधास्त सांगेन की बा चल माझी चूक झाली आणि आई मला माफ करेल, ते जर काय फिलिंग असेल ना तर ते कुठेतरी इझी पडून जातं नात्याला हलकं फुलकं ठेवायला आणि मुलांना एक कम्फर्टेबल वातावरण घरामध्येच मिळायला. तर ते मी माझ्या परीने प्रयत्न करते आणि आत्तापर्यंत तरी सक्सेसफुल आहे असं वाटतंय.
नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल, का बघावा चित्रपट?
एवढंच सांगेन की आई मुलगीचं नातं आणि मुलांचं आणि आईचं नातं हे खूप हळवं असतं, गोड असतं आणि नाजूक असतं. कितीही त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम्स झाले, वादविवाद झाले तरी त्याचा पाया खूप भक्कम असतो. त्यामुळे ह्या फिल्ममध्ये तुम्हाला दोन्ही दृष्टिकोन बघायला मिळतील. म्हणजे तुमच्या मुलांनाही कळेल की आपल्या आईवडिलांकडचे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांना कसं समजून घ्यावं आणि आईवडिलांना कळेल की मुलांना कसं समजून घ्यावं. कारण सततच ते चुकीचं आहेत असंही नाही, त्यांच्या त्या वागण्यामध्ये कदाचित आपलाही थोडा काहीतरी आपली चूक असू शकते. त्यामुळे ह्या दोन्हीकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्हाला कळेल, समजेल आणि हे अतिशय हलक्या फुलक्या पद्धतीने आपण दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर प्लीज तुम्ही जा थिएटर्सना आणि ह्या आई मुलीला बघा, ह्या आई मुलीला बघा आणि तुम्हाला खरंच असं वाटेल ही तर माझीच मुलगी आहे किंवा मुलांना असं वाटेल ही तर माझीच आई आहे. आणि ते फिलिंग घेऊन, ते जाणीव घेऊन तुम्ही थिएटरमधनं बाहेर पडाल आणि कुठेतरी लगेच मुलीला किंवा मुलाला घेऊन बाहेर जाल आणि एक छान असा वेळ, क्वालिटी टाईम त्यांच्याबरोबर स्पेंड कराल.
नक्कीच. Thank you so much एवढा छान आमच्याशी गप्पा.
Thank you. Thank you.
Thank you.